सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द या ठिकाणी मियावाकी जंगल वृक्षपूजन झालंय. सामाजिक बांधिलकीतून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला गेलाय. हा उपक्रम डॉर्फ केटल केमिकल्स सामाजिक दायित्व निधीमार्फत सप्रेम संस्था आणि नवदृष्टी संस्था मुंबई यांच्या पुढाकारातून पार पडला. तर या उपक्रमात ग्रामपंचायत धांदरफळ खुर्द, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी सरपंच लता खताळ, हरिभक्तपरायण भागवत महाराज खताळ यांच्या शुभहस्ते पूजन झालं. उपसरपंच संदीप ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब खताळ, सोपान खताळ, ग्रामपंचायत अधिकारी राजेश गुंजाळ, निवृत्ती खताळ, मुख्याध्यापिका शाईन मनियार, शिक्षिका ज्योती घोडे, राहुल गायकवाड, नीता सावंत तसेच गावकरी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांच्या हस्ते वृक्षपूजन करून लहानपणापासूनच वृक्षप्रेमाची संस्कृती जोपासणं हा महत्त्वाचा संदेश दिला गेलाय. वृक्ष हीच खरी सामाजिक आणि नैसर्गिक संपत्ती आहे. सामाजिक ऐक्य आणि लोकसहभागातून पर्यावरण रक्षण शक्य आहे. तसेच अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती आणि शेती पिकांचं नुकसान टाळायचं असेल तर झाडांची पूजा करा, त्यांना पाणी द्या आणि त्यांचं जतन करा, कारण झाडच आपले खरे रक्षण करते आहेत, हे या उपक्रमातून दाखवून दिलं गेलंय. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.